आज मला बिलकुल झोपून नाही दिले नित्यांशने, बिलकुल. म्हणजे जो दीड दोन वाजता उठलाय ना तो अजून पण झोपतोयच. दोन दोन मिनिटाला सू करतोय, दोन.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सुंदर सकाळ झालेली आहे. इकडची दिवाबत्ती केले आणि मंदिरातला अभिषेक करून आली सकाळीच. आणि आता कुंकवाचा टिळा आवडतो मला, तर तो लावून घेते. आजसुद्धा आईंना नेलं आहे दवाखान्यामध्ये, म्हणजे टेस्ट चालू आहेत त्यांच्या. तर काल पण नेलेलं, कालचं मी सांगायला विसरले. त्यांचे कमरेचा आणि पायाचा एक्सरा काढला आहे दोन्ही, आणि ब्लड टेस्ट दिले का आज करायचे, तर ते काहीतरी साडेपाच वाजता आल्या, पाच साडेपाच वाजता आल्या संध्याकाळी यांच्यासोबतच. आणि आजसुद्धा गेल्या, तर आजसुद्धा सकाळीच आहे ब्लड टेस्ट वगैरे सगळ्या टेस्ट करायच्या आहेत, मग ॲडमिट करायचं कसं ते समजेल. तर आता मी टाकलं आहे डाळ भिजायला, वरण बनवणार आहे, मिक्स भाजी बनवणार आहे. मटकी काल भिजायला टाकले मी, ती मिक्स संध्याकाळी बनवेल. तर आता भांडी वगैरे थोडीशी घासून झाली, नित्यांश पण उठला आहे आणि आता बाबा त्याला बाहेर ऊन दाखवायला घेऊन गेलेत, तोपर्यंत मी बाकीची कामं करते. बोला फटाफट. एका साईडला भात टाकलं आहे, एका साईडला गरम पाणी ठेवलं आहे पियाला. झाडू मारायचं आहे, हंडा घासून घेते. आणि याच्यातलं हंड्यातलं पाणी पिलेलं खूप चांगलं असतं तांब्याच्या. तर एक खालचा घासून घेते आणि चांगलं नवीन पाणी भरून घेते. दुसरा हंडा भरलेला आहे, दोन हंडे आहेत आणि हे माझ्या लग्नातले आहेत, काय बोलतात त्याला, काय करतात, कन्यादान, कन्यादानामधले आहेत. गौरांश पण उठला आहे, त्याला थोडासा अभ्यास दिला तर करतोय नाही करतोय काय माहिती नाही, तर ते बघायचं. दहा वाजायला आले, आता फटाफट सगळे कामं करते आणि मग भेटू. समोसा आणला आहे बाबांनी नाश्त्याला, त्यांना उत्तप्पा वगैरे मला नाही आवडत, तर मग मी समोसा सांगितला, तर तो समोसा आणला आहे, तो मला खायला भेटला नाही अजून. आताशी मी डब्याला शिरा बनवला गौरांशला, त्याची तयारी केली, त्याला दिले चपाती आणि वरण. जेवण झालं, नित्यांश पण झोपला, त्याची तयारी, त्याला भरवायचं सगळं, त्याचा डब्बा भरायचा, बॉटल भरायची. तोपर्यंत माझे केस विंचरून घेते बोललो.
तोपर्यंत चपाती खाईन तो आणि मग मी नाश्ता करते. तरी पण लादी पुसायची राहिलीच. बघू आता किती टाईम आहे आणि मग लादी पुसून घेते. आईंच्या पण टेस्ट झालेले आहेत. आता आई निघतील निघतील म्हणजे येतील हे घेऊन त्यांना आणि मग परत कामाला जातील ते. तर आता झाले माझं काम, फक्त आता मला लादी तेवढे राहिले. तर आता टाईम असेल तर पुसते. काल ना मी ही चप्पल घेतली पी एम जी पीतून. अशी वाली चप्पल ना आता ट्रेंडिंगला आहे, म्हणजे आता सगळी घालतात, त्याच्यामुळे घेतले. आता बघू कशी वाटते. चालायला तर आहे बरी, बघूया. काढली आजच लगेच घालायला.
आज मला बिलकुल झोपून नाही दिले नित्यांशने, बिलकुल. म्हणजे जो दीड दोन वाजता उठलाय ना तो अजून पण झोपतोयच. दोन दोन मिनटाला सू करतोय, दोन दोन मिनटाला सू करतोय, तर काही झोपतच नाही अजूनपर्यंत. बघा कसं पाळण्यातून बघते वरती, आहे का? आहे. बघायला किती गडबड बघा त्याची, वरती वरती कशी मान काढली बघा. असं डॅम्बिश पोरगा आहे ना, बघायला कशी मान काढली बघा. हाय त्याला झोप आहे हा, उड्या कसा मारते मग, मान केवढी वरती काढले. झोपून आली बबडू? ए शनू, ए शनू, झोपून आली का? पोहताय का तू? हा हा काय बोलायचं, बिलकुल झोपून नाही दिली मला, एक सेकंदाचा डोळा लावून नाही दिला आज. बोला जरा झोपेल, चला ब्लाऊज पीस ब्लाऊज कट करायचं आहे मला, साखरपुड्याचं ब्लाऊज शिवायचं आहे, तो पण नाही. तर आता बघू संध्याकाळी वगैरे मला टाईम भेटला तर कट करेल, टाईम भेटला तर बसेल. पण हाय देवा, आज बिलकुल मला झोपून नाही दिली या पोराने, एक मिनटंसुद्धा झोपून नाही दिली. काय बोलायचं. झोपी कर ना सोनू. ए बबडू, ए बबडी, हाय बघत बसल्या पण झोपत नाही.
झोपी नाही करायची तुला? आ कसा बघत बसतोय या. एक तर झोपली नाही मी, काहीच नाही काम झालं. आताच चार साडेतीन वाजले, साडेतीन वाजले किती ते सांगायला विसरले. साडेतीन पावणे चार वाजायला आले. लगेच चार वाजता उठायचं, मग जेवणाचं बघायचं, हे चालू होईल माझं. तर हे कधी आता झोपून देणार? बघा मान बघा, मान बघा कशी काढले. ना पक्की शंभुडी आई माझी, शंभुडी कुठे आहे, कुठे आहे? हाय का, हाय हाय हाय. मान बघा कशी शेंबडू. चला झोप, बघू झोपवते आता याला.
आणि इथं मी टाकते मटकीची भाजी. मटकीची भाजी काही एवढी साफ करायला लागली नाही मला, ते एक बरं झालं. आणि चार वाजता सुरुवात केलेली मी सगळं बनवायला, कारण सगळं होईपर्यंत खूप टाईम जातं. मग बाकीची कामंसुद्धा असतात मला, त्याच्यामुळं मग चार वाजता सुरुवात केली. एका साईडला आता मटकीची भाजी आणि मग चपात्या हे सगळं करून घेते. भांडी तर घासलेली होती मी अगोदर. आणि ते शिरा गरम केला आणि चहा ठेवला, तर आता खाऊन घेते मस्त.
मला वाजले सहा, चपात्या झाल्या, मटकीची उसळ झाली आणि नित्यांशला मी इथं बनवलंय आणि खिचडी भात सुद्धा झाला आणि सगळं घाण पण झालं. मशीन सेट करून ठेवले आणि नित्यांशला भरवायला येते मी. पहिलं तर जाऊन येते पटकन मंदिरामध्ये, तेल घेऊन जाते. मंदिरात चालले, मंदिरात नाही येते पटकन, म्हणजे परत मग यांना वगैरे पाठवेल मी हे करायला, काय बोलतात, नैवेद्य घेऊन. नैवेद्य आज मंगळवार. चलो येऊन त्याला भरवायचं आहे मला परत, कारण त्याला लागल्यास भूक, उठलाय. तर झालेली आहे दिवाबत्ती करून. चलो इथं गणपती बाप्पांना पण दिवा लावलाय आणि इथं शालसुद्धा धुवून ठेवल्यात दोन, आता नंतर आल्यावर टाकते. आता कांदे पोहे झालेले आहेत. इकडं नैवेद्य काढलाय मी. अरे इथं तर चपाती आहे. तर मला गहू साफ करायचे, दळण द्यायचं आहे, बिलकुल कसलं दळण नाही, त्याच्यामुळे आता मी गहू साफ करते. त्याच्या अगोदर नैवेद्य दाखवून येते मंदिरात. चलो.